खूप साऱ्या रेसिपीज चॅनल्सला ना सबस्क्राईब केलेलं आहे. तर मला एक विचारायचं आहे त्या म्हणजे ज्यांचे पण रेसिपी, तुम्हाला किराणा किती लागत असेल? <laughs> कारण एवढं शूट करायचं.
नमस्कार तुमच्या
स्वागत आहे, स्वागत म्हणायला आमच्या बाळाला गुचकी आली आहे.
नमस्कार तुमच्या जागोते.
Hi, hello,
good morning तुमच्या जागोते.
ए मम्मी, ऐक ना.
नमस्कार तुमच्या जागोते.
कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि आमचे व्हिडिओ बघत असाल.
मम्मी,
अरे एक 2 मिनिटं मी व्हिडिओ चालू केला का यांचं काही ना काही सुरूच होणार. बोला.
ऐक ना, मला काय परम बघूत केली सांगू का? परम माईची आठवण काढते, माई परमची आठवण काढतीये.
हां, तर कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे
वर काढत काढत वर बघत असाल.
व्हिडिओ बघत असाल. चल त्यांना म्हणा तुम्ही सगळे कसे आहात?
तुम्ही मी केक खाल्लो, केक.
ए मम्मी, आपली
केक खाल्लो? केक
हा केक
600 होईल.
थांब बरं, आपण ना मोबाईल एका ठिकाणी ठेवून देऊ आणि मग बोलू.
केक
माझा हात दुखायला लागला मोबाईल धरून धरून.
ई ई
टीथला काय झालं? White white,
हवेस माझी
ए मम्मी, ऐक ना Mummy,
very good. एक सेकंद ना, मी मोबाईल ठेवते एका ठिकाणी आणि मग बोलते, कारण आहे ना इतका हात दुखून येतो ना मोबाईल धरून.
ई
एकच मिनटं.
नमस्कार.
अरे यार, हे परमचा परत नमस्कार बोला.
नमस्कार तुमच्या जागते.
तर झालं काय, हातात मोबाईल धरून आहे ना खूप कळ येऊन जाते आणि मोबाईल पकडून पकडून एक कंटाळा येतो.
ही बघा सायकल, हे बघा,
म्हणून म्हटलं हो बघितलं, आता मी बोलू का?
ही बघा सायकल तुटलं.
बरं बरं शरका आता. मग म्हटलं चला आता एका ठिकाणी मोबाईल ठेवून देऊ आणि यांच्याशी मस्तपैकी गप्पा करू. तर तुम्हाला वाटेल की आज यांनी ब्लॉग शूट नाही केला. मी खरं सांगते, हा ब्लॉग मी आत्ताच शूट करते आणि आत्ताच अपलोड करणार आहे, कारण ना मला काल खरंच टाईम नाही भेटला ब्लॉग शूट करायला. परम 2 मिनटं.
ये तो आधी काय
हां, तर हे पोरं आहे ना मला मी काय बोलणार असते ना खरंच मला विसरवून टाकतात. तर मी हे म्हणत होते की आत्ताच शूट करून आत्ताच अपलोडिंगला टाकणार आहे. तर आता दुपारचे वाजत आले तर 11:30 11:45. आत्ता सगळी घरातली कामं आवरली आणि आता राहिला आहे माझा फक्त स्वयंपाक. तर तुम्हाला वाटेल की आज एवढा उशिरा का कामं झाली, तर आता महिन्याचे सुरुवातीचे दिवस आहे, तर 10 तारखेपर्यंत माझ्या मागे खूप लोड असतो कामाचा. अकाउंट्सचे कामं असतात, काही बिलिंग असते, त्याच्यामुळे ना मला असं खूप सारं लेट होत चालतं. आणि आत्ता परत थोड्या वेळानंतर मला जायचं आहे स्कूलला परमसाठी, कारण परमची पण स्कूल स्टार्ट होणार आहे आता. मग म्हटलं चला परमचं पण ॲडमिशन करायचं आहे.
ए मम्मी, गार्डन होणार ऍडमिशन करायचंय.
अरे अरे मग आता स्टार्ट होईल तर ऍडमिशन करावंच लागेल ना, का नाही?
असं वाटतंय ती हिरो, हे पाय ना, हे हिरो आणि हे पाय फिल्म असती त्याचा वायून तसे केस उडतात तसे वाटते तुझे.
<laughs> काय अरे पोरं, तुम्ही तरी बोला रे, तुम्ही तरी ब्लॉग शूट करा. बरं आज आहे ना तुमच्यासोबत शिवाय बोलणार आहे बरं का, माझा मोठा मुलगा. बोल रे.
मी एवढा मोठा झालो की तोंड समोर यायला लागलं पा.
हा बोल, काय बोलायचंय?
नमस्कार, तुमचं स्वागत आहे लहानपणीचं.
हा आता आता बोल ना, कर ना बडबड, मध्ये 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 बड बड बड.
आता पप्पा पी ओरडतोय तो
हा बरं ठीक आहे, तू मागे हो. तर यार मी ना परत विसरले मी काय बोलणार होती. ते दोघं हा तर ना जायचंय मला
हा पर्यंत ऍडमिशन
शी बाबा मी गल्ले आई मी मी
स्कूलला आणि परमचं ऍडमिशन करायचंय. अरे हो त्यांना दिसलं, जायचंय ना स्कूलला?
मायकले.
हा ठीक आहे.
ट्रक घेऊन गेली.
आणि मंडे पासून आहे शिवायची पण स्कूल आणि पुन्हा परमची पण स्कूल. आणि परम पहिल्यांदा स्कूलला जाणार आहे, त्याच्यामुळे किती रडेल किती त्रास देईल काही आयडिया नाहीये.
ही मम्मी
अरे आता 2 मिनिटं.
आपला पहिला ब्लॉग ऐक ना, पहिलं ब्लॉग आपण स्टार्टिंगला किती सबस्क्रायबर झाले होते का? शून्य होते ना स्टार्टिंगला.
हा बघू. हा तर तो किती त्रास देतो काय करतो खरंच मला आयडिया नाहीये. आणि सोमवारपासून तर मी ब्लॉग शूट करू शकेल का नाही ते पण मला काही समजत नाहीये.
ऐका ना, मम्मी माताने सांगितलंय मी काय करायचो लहानपणी स्कूलमध्ये जायचं पप्पांसोबत, पप्पांनी बोलायचं बाहेरच बसून राहा, मला कुठेच नका जाऊ. आणि जाऊन बाहेर आजूबाजू जायचो, पाहायचो पप्पाच रिलॅक्स रडायला लागून जायचो तिकडे. मग त्यांनी काय का आंटी पाय
<laughs> आणि माझा परम तर एवढा हुशार आहे, परम काय करतो आणि काय नाही का रे.
ए त्या आंटी राहायच्या पाय त्या मला कड्यावर घ्यायच्या.
हा
मी रडलो का त्यांच्या, मी स्कूलमध्ये आलो का रडलो का मी त्यांच्या जवळ जायचो आंटी आंटी करत.
तर आता जायचंय मला स्कूलला आणि बघूया कसं होतंय काय होतंय. आणि आजचा व्हिडिओ काय जास्त मोठा बनणार नाही, कारण आता आज काय आपण काही कंटेंट पण दिलेला नाही ना.
का बरं?
मी काल काही व्हिडिओ शूट केला आहे ना तुम्हाला काही कंटेंट दिलेला आहे. पण हा मला आज मनात होतं की आज तुमच्यासोबत काहीतरी थोडं गप्पा गोष्टी कराव्या. परम परम म्हटलं काहीतरी गप्पा गोष्टी कराव्या, तर चला आपण त्याच्याबद्दल बोलूया. तर माझ्या मनात एक म्हणजे विचार आलेला. आता ना सध्या मी खूप साऱ्या रेसिपीज चॅनल्सला ना सबस्क्राईब केलेलं आहे. तर मला एक विचारायचं आहे त्या म्हणजे ज्यांचे पण रेसिपी चॅनल आहे त्यांना, की तुम्हाला म्हणजे किती ते शूट करावं लागत असेल आणि शूट करून झाल्यावर किचनवरचा राडा, बापरे एवढे भांडे, किती साफसफाई होत असेल तुम्हाला. अरे खरंच ना, साधा आपण स्वयंपाक करतो तरी किती भांडे निघतात, किती काय काय निघतं. आणि रेसिपी म्हटली की त्यांना म्हणजे एकूण एक बारीक गोष्ट, एकूण एक बारीक गोष्ट दाखवायची असते, पुन्हा ती शूट करायची असते आणि शूट झाल्यावर एडिट करून ते अपलोड करायचा.
रेसिपीसाठी डोकं लागतं, डोकं. 4 मिनिटाचा झाला व्हिडिओ.
बापरे, किती तो डोक्याला ताण आहे त्या रेसिपीजचा. पण एक आहे, तुमच्या घरातल्यांना रोज नवीन नवीन खायला भेटत असेल. माझ्या शिवायच्या मम्मीचं तर असं रेसिपी चॅनल असतं ना, शिवाय शिवाय नाही तर किती काय खाल्लं असतं आणि काय नाही. परम लाईट नाही आहे, गप्प बैस. हा आली लाईट, जा रे शिवाय त्याला टीव्ही लावून दे जा. वरचा टीव्ही बंद आहे. एक सेकंद हा. हे ना परम आलेला ना, पुन्हा त्याला काढलं आणि मग तुमच्याशी बोलायला स्टार्ट केलं. तर हा मी म्हणत होते की रेसिपीज करताना तुमच्या घरातल्यांना रोज मस्त मस्त नवीन नवीन खायला भेटत असेल आणि रेसिपी शूट झाल्यानंतर बनवल्यानंतर किती सारे ते भांडे, बापरे. आणि हा सगळ्यात मेन माझा प्रश्न असा आहे रेसिपीज चॅनलला तुम्हाला किराणा किती लागत असेल? <laughs> कारण एवढं शूट करायचं आणि ते एवढं सगळं बनवायला परफेक्ट सगळ्या गोष्टी पाहिजेच, म्हणजे कोथिंबीर ही पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि आपण जर घरात कधी भाज्या वगैरे बनवतो, काय करतो, कधी आपण कोथिंबीर टाकतो किंवा टाकतही नाही, पण जर आपल्याला यूट्यूबवर दाखवायचं आहे तर तुम्हाला म्हणजे एकूण एक गोष्ट खरेदी करावी लागत असेल. खरंच मानलं तुम्हाला की तुम्ही म्हणजे रेसिपीज चॅनल चालवतात, खूप कठीण टास्क आहे. आणि तरी मी म्हटलं चला आज यांना विचारून पाहू की रेसिपीजला कसं तुम्ही करतात आणि किती एवढं मोठं शूटिंग असते, पुन्हा एकूण एक भाग एडिट करायचा. खरंच यूट्यूब चालवणं आहे ना आपल्यासारख्यांना सोपंच नाही आहे. म्हणजे की आपण यूट्यूब काय रे,
तो मागतोय गोडा आणि तो माझा हात नाही येत, मला काढता पण नाही येत.
त्याला म्हणा 2च मिनटं आलीच मम्मी. हे ना पोरं म्हणजे बघितलं ना तुम्ही, साधं मी तुमच्याशी आता लाईव्ह बोलते म्हणजे की म्हटलं आत्ताच शूट करू आणि आत्ताच टाकू, तरी हे पोरं मला बोलू देत नाही. तर तुम्ही पण विचार करा तुम्ही ब्लॉग कसे शूट करत असेल. हे इतके विचित्र आहेत ना माझे. आणि आता तर सोमवारपासून दोघांच्या स्कूल स्टार्ट होणार आहे, माझ्यासाठी तर खूप कठीण टास्क होऊन जाणार आहे. म्हणजे ब्लॉग पण, परत यूट्यूब, अजून यांची स्कूल, अजून शिवायची ट्युशन, त्यात अजून शिवायचं नवीनच निघालेलं आहे की मला ट्युशनला जायचं नाही आहे, त्याला नवीन ट्युशन पाहिजे, पुन्हा आज ते पण बघायला जायचं आहे. ठीक आहे चला जाऊ द्या, होत राहील. काय आपण थोडे कष्ट केलं तरच आपल्याला काही भेटतं आणि कोणतीच गोष्ट आपल्याला कष्ट न करता कधी भेटतच नाही. मग ते आपलं रेग्युलर ड्युटी असू द्या किंवा हे असू द्या. ठीक आहे जाऊ द्या, आजची बडबड मी इथंच थांबवते आणि तुम्हाला बाय बाय करते. आणि प्लीज रेसिपी चॅनलवाल्यांनी वाईट नका वाटून घेऊ, मी फक्त माझ्या मनातले प्रश्न विचारले की तुम्हाला किराणा किती लागत असेल आणि केवढा मोठा तो भांड्यांचा राडा तुम्हाला आवरावा लागत असेल, ते खरं माझ्या मनात आलं म्हणून तुमच्यासोबत मी शेअर केलं.
तू रडतीये
नाही रे तर काय पोरं यार, मला 2 मिनटं साधं नीट बोलू देत नाही.
इकडे बाय. माझ्याकडे पण स्केटिंग आले नवे, साई दादाने दिले.
तर चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की काहीतरी कंटेंट घेऊन येईल. चला तर मग बाय.